मध्य रेल्वे मार्गावर मनमाड ते खेरवाडी या दरम्यान दिनांक पाच रोजी सकाळी पावणे सहा वाजेच्या दरम्यान राजराणी एक्सप्रेसमध्ये प्रवाशांच्या दोन गटात जोरदार हाणामारी झाली. दरम्यान प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित आरोपी हे शस्त्रधारी घेऊन होते. मोबाईल चोरी गेल्याचा बहाणा करत त्यांनी प्रवाशांना मारहाण केली व खेरवाडी स्थानकावरून लंपास झाले असल्याचे सांगितले जाते. घडलेल्या प्रकारामुळे प्रवासी संतप्त होऊन प्रवाशांनी खेरवाडी रेल्वे स्थानकावर तब्बल दीड तास रेल्वे रोको केला. वीस ते बावीस युवकांच्या या टोळीकडून इतर प्रवाशांना मारहाण झाली. त्यातील एकाने गाडीची चेन रोखत खैरवाडी रेल्वे स्थानकावरून पोबारा केला असल्याचे प्रवाशांनी सांगितले. सदरील युवकांची टोळी ही नांदेड येथून बसले असल्याचे प्रवाशांनी सांगितले. दरम्यान घडलेल्या प्रकारामुळे संबंधित बोगीमध्ये आरडाओरडा सुरू झाली. प्रवासी भयभीत झाले होते. संतप्त प्रवाशांनी राजराणी एक्सप्रेस खेरवाडी रेल्वे स्थानकावरून या युवकांच्या टोळीला ताब्यात घेण्याची मागणी केली. दरम्यान nashik रोड येथील रेल्वे सुरक्षा दल व स्थानिक पोलीस यांनी तात्काळ धाव घेत प्रवाशांची समजूत काढली. त्यानंतर सकाळी पावणे नऊ वाजता राज्य आणि nashik रोडकडे सोडण्यात आले. युवकांच्या टोळीकडे धारदार शस्त्र, गावठी पिस्तूल असून संबंधित युवकांची टोळी ही चोर असल्याची संशय या रेल्वे बागेतील प्रवाशांनी व्यक्त केली आहे. दोन गटातील या जाटापटीमध्ये दोन्ही बाजूने प्रवासी आणि संबंधित युवकांमध्ये दोघे जण गंभीर जखमी झाल्याचे असल्याची प्रत्यक्षदर्शींनी माहिती दिली आहे.
आणि नंतर त्यांनी नांदेडमधून बसलेले लोक होते ते, त्यांनी बऱ्याचशा लोकांचे पैसे मारले, मोबाईल मारले. आणि ज्यावेळेस आम्ही परभणीतून बसलो आमचा ग्रुप पूर्ण, त्यावेळेस अं, माझा पण मोबाईल मारला आणि अं, माझे पण पैसे काढून घेतले.
किती जण होते ते?
अं, वीस पंचवीस जण पोहोच होते ते, त्यांच्यावर हत्यारं पूर्ण होते, पिस्तूलसहित असे हत्यार होते. मग अं, थोडंसं तो- आमचं त्या आतमध्ये तुम्ही झालं, मग त्याच्या डोक्याला मार लागल्यामुळं तो पण आम्ही आल्यानंतर म्हणला की माझे पण यांनी पैसे मार घेतले. तर मग अं, नंतर त्यांनी आम्ही सगळे पांगल्यानंतर त्या मुलाला अचानक अं, येऊन न- म्हणजे एकानं चैन खिचली आणि ती फायटर काय चाकू मारले मारले त्या- त्याला आणि अंधाराचा फायदा घेऊन इकडे पळून गेले त्यांनी.
त्यांच्याकडे हत्यार काय काय होते?
अं, चाकू.
चाकू होते आणि हातामधले कडे होते. ते काय बोलले, माझा मोबाईल हरवला म्हणे ते.
तीस तीस
आणि त्याच्यानंतर ते वाकले गेले, वाकले गेले, त्या डोक्याला मारायला गेलं. स्वतः आम्ही तिथं बघले.
चाकू मारला गेला का?
हा, चाकू मारलाय.
काही मुलं होते का त्यांच्याबरोबर?
हा हा, पंधरा पंधरा पंधरा
हो, मुलं होते, लहान लहान मुलं होते. ते लहान लहान मुलं पॉकेट मोबाईलला चोरी घेतली.
किती मुलं होते अंदाजे?
अं, सतरा सतरा अठरा.
सतरा अठरा मुलं होते. मग बरं,
त्यांना चोऱ्या करायला लावू लागले.
आणि
काही लेडीज नव्हतं ना त्यांच्यावर?
लेडीज नाही, नाही लेडीज.
लहान मुलांना चोऱ्या करायला लावलं होतं का?
अं, लहान मुलं दोन होते, दोन होते, बाकी सगळे मोठे होते.
हा हा. सर.
हत्यार काय काय होते?
अं, चाकू होता आणि कडे होते आणि दगड इटा मारा, ते दगड इटा मारा.
हां, अजून? हां, लोकेशनवर होते का?
लोकेशनवर राहायचे.
Lokshastra News साठी बंटी आडाव, nashik रोड.